सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे एकोणऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वीला आज खूप कंटाळा आला होता, पण तिला आर्यन अजिबात काहीही सुचू देत नव्हता. ती त्याला जेवण भरवत होती आणि तो पुढं पुढं पळत होता. तन्वी फार वैतागली होती. आर्यन खा ना बेबी प्लीज असं म्हणून त्याच्या विनवण्या करत होती. आर्यन हट्टी सुरात म्हणाला, नाही मला डॅड पाहिजेत असं म्हणून तो पळत होता, अजिबात खात नव्हता. आणि आता तन्वीनं पुन्हा अर्जुनला फोन लावला आणि अर्जुन कॉन्फरन्समध्ये होता, पण ब्रेक झाला होता. त्यानं फोन उचलला आणि म्हणाला, तनू काय झालं, आताच तर बोललो होतो ना आपण. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन बघ ना, आर्यन खातच नाही, डॅड पाहिजे म्हणून हट्ट करून बसलाय, तू सांग ना अर्जुन त्याला. अर्जुन म्हणाला, ओके, त्याच्याकडे फोन दे. आणि आर्यन गाल फुगवून म्हणाला, डॅड तुम्ही केव्हा येणार, मला तुमची खूप आठवण येते. अर्जुन म्हणाला, आर्यन मम्माला त्रास नाही द्यायचा, मम्मा खूप काम करते, ती दमून येते की नाही, तू असं करणार आहेस का आता? पण डॅड मला तुमची आठवण येते आणि मम्मा सारखी दूध प्यायला लावते, मला दूध नाही आवडत. आणि तन्वी म्हणाली, मग काय आवडतं आर्यन तुला, तुला ना आता मी कारल्याचा ज्यूस देईन. आणि आर्यन आणखीनच कडू तोंड करत म्हणाला, बघा डॅड मम्मा अशी करते, मम्मा बॅड आहे. आणि हे ऐकून तन्वीने मोठे डोळे केले आश्चर्यानं. आर्यन पुढे म्हणाला, डॅड तुम्ही या ना लवकर. अर्जुन हसून म्हणाला, आर्यन असं म्हणायचं नाही बेटा, मम्मा आहे ना ती, चल सॉरी म्हण. आणि आर्यन लगेच शहाण्यासारखा सॉरी मम्मा असं सुद्धा म्हणाला. मग अर्जुन म्हणाला, आर्यन मम्माकडे फोन दे. आणि म्हणाला, तनू बोर झालं असेल ग त्याला, एक काम कर ना, रियाला बोलवून घे, म्हणजे तो स्वीटीसोबत खेळेल आणि फ्रेश होईल. तन्वी म्हणाली, हो अर्जुन मी तेच करणार होते, पण त्याआधीच आर्यन हट्ट करतोय डॅड हवेत ना म्हणून. आणि एक त्याचे डॅड आहेत जे यायचं नावच घेत नाहीत. अर्जुन बेबी कधी येणार आहेस तू, मला खूप त्रास देतोय तो. अर्जुन म्हणाला, तनू अजून चार दिवस तरी लागतील. आणि आता आजची मीटिंगसुद्धा अनसक्सेस झाली, मला त्याचंही टेन्शन आहे. बरं झालं असतं जर मीच त्यांच्याशी मीटिंग केली असती तर, असं वाटायला लागलं आहे आता. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तू खरंच चिडला आहेस का माझ्यावर, मी मीटिंग सक्सेस नाही करू शकले म्हणून? सॉरी अर्जुन, पण तू माझ्या जागी उभं राहून विचार कर ना. अर्जुन म्हणाला, तनू तू नको टेन्शन घेऊ, मी तुझ्यावर नाराज नाही.
तू मला आधीच सांगितलं होतं की नाईटला तू मीटिंग करणार नाहीस. तरीही मीच तुझ्यावर जबरदस्ती केली. आर्यनची तुला किती काळजी आहे हे मी समजू शकतो. आणि तू काळजी करू नकोस. मी अतुलशी बोलतो आणि बघूया, मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करीन. तन्वी म्हणाली, अर्जुन पण तुला काय गरज आहे स्वतःहून कॉन्टॅक्ट करायची? आणि आजपर्यंत तू असं कधीच केलं नाही, ओके? म्हणून आता यावेळीसुद्धा असं करायचं नाही, कळलं? त्यांना गरज असेल तर तेच आपल्याला कॉन्टॅक्ट करतील आणि कॉन्ट्रॅक्ट देतील. आणि तसंही अर्जुन, आपल्याकडे ऑलरेडी भरपूर कॉन्ट्रॅक्ट आहेत. आणि अर्जुन म्हणाला, तनू आधीच कॉन्ट्रॅक्ट आहेत म्हणून नवीन घ्यायचे नाहीत का? जर संधी चालून आली असेल तर काय हरकत आहे? आणि मी हे प्रोजेक्ट फार महत्त्वाचे समजतो आणि हे प्रोजेक्ट असं समज की ड्रीम प्रोजेक्ट असणार आहे माझं. यामुळे आपला खूप मोठा फायदा होणार आहे. लक्षात येते का तुझ्या? इतर दहा प्रोजेक्ट आणि हे एक प्रोजेक्ट समान तोलामोलाचे असणार आहेत आणि यामुळे आपला दबदबा अजूनच वाढणार आहे. तन्वी म्हणाली, अर्जुन आपली कंपनी नक्कीच इतकी कॅपेबल आहे की त्यांचं इतकं मोठं प्रोजेक्ट हँडल करू शकेल. दुसरी कुठलीच कंपनी इंडियात तरी नाही. त्यामुळे ते प्रोजेक्ट आपल्यालाच मिळणार आहे अशी मला खात्री आहे. बरं चल अर्जुन, ठेवू फोन? आणि अर्जुन म्हणाला, ओके, माझाही ब्रेक संपतच आला आहे. आणि मग फोन ठेवताना अर्जुन म्हणाला, तनू बेबी एक किस दे ना. आणि तन्वी लाजून हसायला लागली आणि म्हणाली, अर्जुन आर्यन अजून जागा आहे. तुला माहीत आहे ना तो किती शार्प आहे, त्याचं लक्ष असतं आपल्याकडे. अर्जुन हसला आणि म्हणाला, तो तर आहेच खूप हुशार, पण त्याला काय कळणार आहे? गुपचूप दे ना एक किस. आणि किस दिल्याशिवाय तू फोन ठेवायचा नाहीस म्हणजे नाहीस, समजलं? तुला माझी शपथ आहे. आणि आता तन्वीची कोंडी झाली. तन्वी म्हणाली, काय रे अर्जुन तू पण, तू सुद्धा आर्यनपेक्षा खूप जास्त हट्टी आहेस बरं का. आता मी नक्की कोणाकोणाचा हट्ट पुरवू? अर्जुन हसून म्हणाला, सो तो है ही, पण आता हा माझा हट्टच आहे असं समज. आणि दे मला एक किस, त्याशिवाय तुझी सुटका नाही. ती बेडवरच जवळ बसून खेळणाऱ्या आर्यनकडे बघत म्हणाली, कसा देऊ? आर्यन त्याच्यापासून मला दूर जाऊ देतच नाही. मी त्याला झोपवते आणि मग तुला किस देते, ओके बेबी? आणि अर्जुन म्हणाला, नो वे, गेली चार रात्र आणि दिवस मी हेच ऐकतोय आणि तू नंतर फोन करतच नाहीस, झोपून जातेस. ती म्हणाली, अर्जुन मला खूप कंटाळा येतो ना. अर्जुन म्हणाला, कंटाळा येतो की मला टाळतेस?
तन्वी म्हणाली, अर्जुन तू वेडा आहेस का? मी असं का करेन? आणि आता अजिबात तुला किस मिळणार नाही. हवा असेल तर इथं येऊन घे. अर्जुन म्हणाला, तनू तुला माझी शपथ आहे आणि तू ती मोडायची नाहीस, नाहीतर काय होतं माहीत आहे ना? मला काही झालं तर? बघ बरं, विचार कर, नंतर पश्चाताप व्हायला नको. आणि आता तन्वी थोडी घाबरली. त्याची शपथ मोडायची नाही हे तिला माहीत होतं आणि आता तो सरळ सरळ तिला इमोशनल ब्लॅकमेल करतोय हे तिला कळलं होतं. मग ती म्हणाली, अर्जुन असं नको ना बोलू बेबी, तुला माहीत आहे ना मला भीती वाटते. अर्जुन म्हणाला, मग भीती वाटते तर माझी शपथ नको ना मोडू बेबी, दे ना पटकन एक किस. ए मला इतका मस्का मारायची सवय नाही हां, तुला माहीत आहे ना मी तिथं असतो तर आतापर्यंत तुझं काय झालं असतं. आणि आता तन्वीला त्याचे सगळे जुने किस आठवले. त्याला तिच्या नाजूक ओठांचा मोह झाला की झाला, मग तो कोणाचंच ऐकत नसायचा, अगदी तिचंही नाही. आणि तोंडात तोंड घालून पॅशनेटली खूप डीप किस करायचा, अगदी तिचा श्वास गुदमरून जाईपर्यंत. तीसुद्धा त्याला खूप मिस करत होती, पण आर्यन असल्यामुळे तिला जास्त वाईट वाटत नव्हतं. सकाळी घाई गडबडीत ती आवरून ऑफिसला जायची. अर्जुन ऑफिसला नसल्यामुळे त्याचा लोडसुद्धा तिच्यावरच असायचा. दिवसभर ऑफिसचं काम एकीकडे आणि दुसरीकडे आर्यनची काळजी, आणि पुन्हा घरी आलं की आर्यनच्याच कामात वेळ जायचा आणि ती थकून लगेच झोपून जायची. आणि ती आता थोडी हसली आणि लाजून म्हणाली, अर्जुन पण कसा देऊ रे मी किस? अर्जुन म्हणाला, ते तू ठरव, काय करायचं ते कर, पण मला किस हवाय म्हणजे हवाय, हा माझा हट्ट आहे असं समज. असं फरमान सोडून अर्जुन सर फोनवर सुद्धा गाल फुगवून बसले. आणि आता तन्वी आर्यनपासून थोडी दूर निघाली. आणि इतका वेळ खेळण्यात मग्न असलेला आर्यन लगेच म्हणाला, मम्मा कुठं निघालीस? कुठेच जाऊ नकोस, इथेच बस माझ्याजवळ. आणि आता इकडून अर्जुनसुद्धा तिची गंमत करत होता आणि तिला किस मागत होता. आणि मग शेवटी तन्वीने सुद्धा आर्यनच्याच गालावर एक मोठी पप्पी दिली आणि त्याचा आवाज अर्जुनला गेला. आता अर्जुनही खुश आणि आर्यनही खुश. आणि अर्जुन खूप सुखावला तिच्या ऑनलाईन किसने सुद्धा आणि म्हणाला, Tanu I miss you baby. Tanvi एक जांभई देत म्हणाली, काय म्हणालास अर्जुन? अरे माझं लक्ष नाही, मला झोप आली आहे, मी झोपू का? अर्जुन म्हणाला, का गं तनू, असं असतं का? मी इथे तुला मिस करतोय आणि तू झोप आली म्हणतेस? This is not fair.
आणि आता इतक्यात तन्वीचा डुलकासुद्धा लागला. हॅलो हॅलो तनू, तू ऐकतेस ना? असं अर्जुन मोठ्याने म्हणाला आणि ती पुन्हा भानावर आली आणि म्हणाली, हां अर्जुन, मी ऐकते, बोल. आणि अर्जुन म्हणाला, Tanu baby I love you. आणि झोपाळलेली तन्वी म्हणाली, गुड नाईट अर्जुन. असं म्हणून ती झोपीसुद्धा गेली आणि अर्जुन खूप हसायला लागला. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे तन्वी ऑफिसला गेली आणि तिच्या केबिनमध्ये बसली. सपना आली आणि तिला आजच्या दिवसांच्या मीटिंगचं सगळं शेड्यूल देत म्हणाली, मॅडम, या दोन मीटिंग आज अटेंड कराव्या लागतील, ऑनलाईनच आहेत. तन्वी म्हणाली, ठीक आहे, करेन मी. मग इतक्यात अतुल तिच्या केबिनमध्ये आला आणि म्हणाला, मॅडम, आणखीन एक मीटिंग आज तुम्हाला अटेंड करावी लागणार आहे, अर्जुन सरांची. आणि आता तन्वीनं पुन्हा डोकं पकडलं आणि म्हणाली, अतुल, आता रात्री जर मीटिंग असेल तर प्लीज पोस्टपोन कर. आता माझं अजिबात लक्ष नसतं मीटिंगमध्ये संध्याकाळी, सगळं लक्ष घरी असतं आणि उगीचच काल जे झालं ते व्हायला नको, समोरची पार्टी नाराज होते आपल्या अशा वागण्यानं आणि आपल्या कंपनीची बदनामी होऊन प्रतिष्ठा कमी होते आणि मला ते आता पुन्हा घडायला नको आहे. आणि अतुल खुश होऊन म्हणाला, मॅडम, अहो गुड न्यूज आहे. मिस्टर बन्सलच्या कंपनीचा ईमेल आला आहे की त्यांना पुन्हा ही मीटिंग करायची आहे आणि बहुतेक प्रोजेक्ट आपल्यालाच मिळणार आहे असं वाटतंय मला. आणि तन्वी आता गाला गालात थोडीशी हसली, कारण तिला विश्वास होताच की हे कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच मिळणार, कारण इतर कारण इतर कंपन्यांना हे कॉन्ट्रॅक्ट देऊन नुकसान करून घेण्याइतपत बन्सल बुद्धू अजिबात नव्हता आणि देसाई इंडस्ट्रीजसारखी दुसरी कंपनी नव्हतीच जी त्याचं इतकं मोठं प्रोजेक्ट हँडल करण्यास सक्षम असेल. आणि तन्वी म्हणाली, अरे वा, ही तर चांगली बातमी आहे की. पण अतुल, ही मीटिंगसुद्धा मी रात्री करणार नाही म्हणजे नाही. एवढंच काय, पण पाच नंतर मी यापुढे हातात पेनसुद्धा पकडणार नाही, एका सहीसाठी सुद्धा. अतुल म्हणाला, हो मॅडम, मी लक्षात ठेवीन, पण ही मीटिंग दिवसाच आहे, दुपारी एक वाजता आणि त्याच हॉटेलमध्ये आहे. आणि तन्वी म्हणाली, म्हणजे मिस्टर बन्सल रशियाला जाणार होते ना रात्रीच्या फ्लाईटने, आणि मीटिंग आपल्या ऑफिसमध्ये का नाही घ्यायची? ऑफिस टाईममध्ये पण आपण मीटिंग घेऊ शकतो ना? अतुल म्हणाला, तुमचं बरोबर आहे मॅडम, पण आता जास्त विचार न करता तन्वीच म्हणाली, बरं असू दे, काही हरकत नाही. सपना, तू येतेस माझ्यासोबत, कळलं? सपना म्हणाली, ओके मॅडम. आता तन्वीने हा विचार केला की रात्रीसुद्धा ती मीटिंग अर्धवट टाकून घरी गेली होती हे मिस्टर बन्सलना आवडलं नसेलच आणि पण तरीही त्यांनी पुन्हा एक संधी दिली आहे हे एका अर्थानं चांगलंच आहे. आणि म्हणून तिने आता लगेच होकार दिला हॉटेलमध्ये मीटिंगला जाण्यासाठी. मग मीटिंगची वेळ झाली आणि साडेबारा वाजता ती अतुलला म्हणाली, अतुल आम्ही निघतो, लंच ब्रेक होईपर्यंत परत येऊ. आणि आता तन्वी मीटिंगसाठी तिथं गेली तर मिस्टर बन्सल हॉटेलच्या खिडकीतून तन्वीची गाडी आलेली पाहत होता. आज तन्वीनं पर्पल कलरची साडी घातली होती आणि लांबूनही त्याला ती खूप सुंदर दिसली. आणि आता ती दार उघडून आत येणार इतक्यात तो खुर्चीत येऊन बसला आणि येताच त्यानं पुन्हा तिच्याशी हात मिळवला. पण कालच्यासारखा गडबडला नव्हता आज तो. आज तोही कॉन्फिडंट वाटत होता. आणि आता तन्वी म्हणाली, मिस्टर बन्सल, काल रात्री मी अशी मीटिंग अर्धवट सोडून गेले त्याबद्दल सॉरी आणि तुम्ही पुन्हा एकदा ही मीटिंग रिशेड्यूल केली त्याबद्दल thank you. आणि विवेक म्हणाला, it's my pleasure. आणि बाय the way, तुम्ही म्हणत होता ते मला पटलं आहे. आणि पुन्हा तो तन्वीवर हसून डोळे रोखून म्हणाला की तुम्ही मला कधीच नाराज करणार नाही, तुमची कंपनी माझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल असं मला वाटलं आणि म्हणूनच मी ही मीटिंग घेतली. मी बरोबर बोलतोय ना मिसेस तन्वी? आणि तन्वी हसून म्हणाली, येस ऑफकोर्स. आणि आता तिला अर्जुनच्या चेहऱ्यावरचा आनंद आठवत होता. त्याला किती आनंद होईल जेव्हा त्याला हे कळेल की हे प्रोजेक्ट आता आपल्याच कंपनीला मिळणार आहे. आणि मग विवेक म्हणाला, मिसेस तन्वी, तुम्ही काहीतरी विसरत आहात. ती भानावर येत म्हणाली, काय? आणि बन्सल म्हणाला, कॉफी. तुम्ही रात्रीसुद्धा कॉफी नाहीत घेतली आणि आत्तासुद्धा ती तशीच आहे. तन्वी हसून म्हणाली, सॉरी मिस्टर बन्सल, पण आता मी कॉफी घेत नाही, आता लंच टाईम होत आलाय ना. आणि विवेक म्हणाला, ओके, मग आता आपण लंच करूया. तन्वी म्हणाली, नाही नको प्लीज, मी ऑफिसमध्ये जाऊनच लंच करेन. बन्सल म्हणाला, कमॉन मिसेस तन्वी, आता आपल्याला एकत्र काम करायचं आहे आणि अशा मीटिंग आणि लंच तर होतच राहतील, त्यात इतकं ऑड वाटून घ्यायची काहीच गरज नाही. आणि आपण डायनिंग टेबलवरच ॲग्रीमेंटवर सह्यासुद्धा करूया. तन्वी म्हणाली, सॉरी मिस्टर बन्सल, पण या ॲग्रीमेंटवर मिस्टर अर्जुन सह्या करतील, मी फक्त मीटिंगसाठी आले होते. आणि आता विवेकला तर तन्वीनं या ॲग्रीमेंटवर सह्या कराव्या असं वाटत होतं, कारण तिनंच त्याच्यासोबत हे प्रोजेक्ट हँडल करावं अशी त्याची अपेक्षा होती. पण आता तो जास्त काही न बोलता फक्त म्हणाला, ओके, ते बघू आपण नंतर, पण आता तुम्ही माझ्यासोबत लंच करताय अँड that's final. आपलं डील पक्कं झालं या आनंदात मी तुम्हाला लंच ऑफर करतोय असं समजा आणि हे प्रोजेक्ट तुम्हालाच मिळालेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन. तन्वी खुश होऊन म्हणाली, thank you very much. आणि तो म्हणाला, तुम्ही आणखीन एक गोष्ट विसरत आहात मिसेस तन्वी. तन्वी आता काहीच न समजून म्हणाली, म्हणजे आता काय राहिलं? आणि विवेक म्हणाला, आज आपल्या दोघांचेही कपडे मॅचिंग आहेत, हे तुम्ही नोटीस नाही का केलं?
आणि आता तन्वीनं त्याच्याकडे पाहिलं आणि स्वतःकडेही पाहिलं तर खरंच त्याचा शर्ट आणि तिची साडी मॅच झाले होते. आणि ती हसून म्हणाली, अरे हो ना, खरंच की, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. आणि बन्सल म्हणाला, यावरून तर असंच कळतंय की आपलं यापुढे खूप जमणार आहे. हे प्रोजेक्ट आपण एका नव्या उंचीवर नेऊन ठेवू. तन्वी हसून म्हणाली, नक्कीच. आणि आता लंच करत करत तन्वी म्हणाली, मिस्टर बन्सल, पण या लंचची काही आवश्यकता नव्हती. आणि तो म्हणाला, ओके, मग तुम्हाला इतकंच ऑड फील आहे होत आहे तर नेक्स्ट टाईम मला डिनरसाठी तुम्ही ऑफर करा, ओके, पण मी मात्र लगेच येईन. आणि तन्वी हसून म्हणाली, हो हो नक्कीच. आणि विवेक म्हणाला, तसंही तुम्ही रात्री मीटिंग अर्धवट सोडून गेलात म्हणून मी नाराज नव्हतो झालो, पण जर आता तुम्ही लंचसाठी नकार दिला असतास आणि लंच न करताच गेला असता तर नक्कीच नाराज झालो असतो. मग तन्वी म्हणाली, पण तुम्ही तर रात्रीच रशियाला जाणार होता ना, मग कसं काय थांबलात? आणि.